Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
अ, कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी तुम्ही या ठिकाणी वेगवेगळ्या उपाययोजना करतात, काय नेमकं करताय?
उद्या <clears throat> साजरा होणारा रंगपंचमी सण, त्यानंतर रमजान ईद आणि बलिदान मास दिन या अनुषंगानं आज आम्ही रूट मार्चचं आयोजन केलेलं आहे. त्याकरिता सात अधिकारी, पंचेचाळीस पोलीस अंमलदार, सव्वीस होमगार्ड, दोन मोठी वाहनं, दोन बीट मार्शल असं पूर्ण ताकदीनिशी आम्ही आज विटा शहरातून कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, उद्याच्या येणाऱ्या रंगपंचमीच्या सणाच्या अनुषंगानं कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, कुठलाही गुन्हा घडू नये याकरिता रूट मार्चचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
अ, नुकतीच तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये एक बैठक घेतली, त्यामध्ये काय आवाहन केलं, कोण होतं तिथं?
आज सकाळी पोलीस स्टेशनला विटा शहरातील सगळे मुस्लिम बांधव यांची मिटिंग आयोजित केली होती. जे ट्रस्टी आहेत मस्जिदचे, त्यांना शासनाकडून आलेल्या सूचनांचं भोंग्या संदर्भातील जे आवाजाचं आहे, लाऊडस्पीकरची परवानगी घेणे, संध्याकाळी सायंकाळी दहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत लाऊडस्पीकर न लावणे आणि जे आवाजाची मर्यादा आहे ती शासनाने घालून दिलेल्या नियमानुसार आवाजाची मर्यादा राहावी याबाबत सूचना देऊन येणाऱ्या रमजान सणाच्या अनुषंगाने त्यांच्याशी संवाद साधून कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही. नागपूरची घटना जी घडलेली आहे त्या घटनेच्या अनुषंगाने त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आणि विटा शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, कुठलाही वादविवाद होऊ नये, दोन्ही समाजामध्ये हिंदू मुस्लिममध्ये कुठलाही वाद होणार नाही याकरिता त्यांच्याशी संवाद साधून त्यांना शांत राहण्याबाबत आणि येणारा सण साजरा व्यवस्थित करण्याबाबत आवाहन करण्यात आले.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.